नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी तुम्हाला नवीन पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, मी या ठिकाणी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, ज्यामुळे आपली बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही सोबतच कटिंग होते. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच, त्यात आपल्याला प्लस करायचं एक इंच. तर चौदा इंचावर मी मार्किंग करून घेते आणि या ठिकाणी एक सरळ रेषा मारून घेते. सरळ रेषा मारल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी शोल्डरसाठी माप टाकायचे. तर शोल्डर आहे आपलं या ठिकाणी साडेपाच इंच आणि आर्महोल आहे सहा इंच. तर आज या ठिकाणी मी तुम्हाला छत्तीस साईजसाठी परफेक्ट कटोरी कशी काढायची छातीच्या मापावरून ते सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं आर्महोलची रेषा मारून घेते आणि इथं चेस्टचं माप टाकले. मग चेस्ट आहे आपली छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येतोय नऊ इंच. तर नऊ इंचावर मी एक अशा प्रकारे मार्किंग करून घेते आणि त्यात प्लस करते दीड इंच, जे आपलं शिलाई मार्जिन आहे. आता खालच्या साईडनं पण आपल्याला कमरेच्या साईडनं साडेदहा इंचावर एक मार्किंग करायचे. त्यात आपली कमर आहे तीस इंच, त्याचा चौथा भाग साडेसात आणि टक्ससाठी एक इंच आणि शि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच. तर साडेदहा इंचावर मी अशा प्रकारे एक मार्किंग करून घेते. आता मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला आर्महोलचा जो शेप आहे तो द्यायचा आहे. तर फ्रंट आर्महोलसाठी आपल्याला एक इंचाचा शेप द्यायचा आहे आणि बॅकसाठी दीड इंचाचा. तर हा गोलाकार शेप देताना आपल्याला जिथं आपण छातीचं माप टाकलंय नऊ इंचावर तिथपर्यंतच द्यायचं आहे. पुढं जे आहे आपलं शिलाई मार्जिन आहे त्याच्यामुळं हा शेप पुढच्या राऊंडला नाही द्यायचा, फक्त जिथं आपलं चेस्टचं माप टाकले तिथपर्यंतच द्यायचं. तर दोन्ही शेप मी इथं देऊन घेतले. तर दोन्ही शेप देताना आपलं चेस्टचं मार्किंग जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच द्यायचे. तर आपल्याला आता इथं अगोदर गळा रुंदी टाकून घ्यायची. तर गळा रुंदी आहे आपली या ठिकाणी अडीच इंच आणि खाली डाऊन करायचं आहे आपल्याला गळा सहा इंच. हा तुम्ही मोठ्या मापासाठी आणि छोट्या मापासाठी ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला इथे एक चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. तर क्रॉस पट्टी बंद बाजूकडून तीन इंच आणि ओपन बाजूकडून ठेवली दोन इंच आणि याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ह्या शेपची थोडीशी प्रॅक्टिस केली की येऊन जातो. याची प्रॅक्टिस करणं खूप जास्त गरजेचं आहे, तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा.
आता आपल्याला या ठिकाणी छातीचं माप टाकायचं आहे कटोरीचं. तर कटोरीचं माप टाकण्याची मी तुम्हाला एक नवीन पद्धत सांगते. छत्तीसला भागिले सहा करायचं, आपलं उत्तर येतं इथं सहा. तर आपली कटोरी इथं सहा इंच ठेवायची. तर सहा इंचावर आपल्याला आता इथं एक मार्किंग करायचं आणि आर्महोलच्या साईडनं अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि गळ्याच्या साईडनं वरती एक इंचावर एक मार्किंग करायचं आणि जे आपल्याला तीन पॉईंट मिळाले ते आपल्याला इथं जोडून घ्यायचे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तीनही पॉईंट आपल्याला इथं व्यवस्थित जोडून घ्यायचे. तर बघा आपल्या कटोरीचा एकदम परफेक्ट असा शेप आलेला आहे गोल. गळ्याला इथं गोलाकार राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला आता याची कटिंग करून घ्यायची. तर मी आता इथं थोडंसं फास्ट फॉरवर्ड करते. तर जी मार्किंग आपण या ठिकाणी केलेली आहे या मार्किंगवरच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा आपली इथं कटिंग करून झाली. आपल्याला आता याच्यामध्ये क्रॉस पट्टी आणि कटोरीमध्ये बदल करायचा आहे. तर आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची. तर कटोरी कशी वाढवायची हे तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितले, पण आज थोडा बदल करणार आहे मी कटोरी वाढवण्यामध्ये. तर तो काय आहे तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर सगळ्यात अगोदर तर मी इथं एक दुसरा पेपर घेतलाय आणि पेपरवर आपल्याला कटोरी इथं क्रॉसमध्ये ठेवायची. कटोरी क्रॉसमध्ये व्यवस्थित ठेवून घेतल्याच्या नंतर याला पूर्ण मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करताना जी आपली छोटी कटोरी अगदी त्या कटोरीच्या बरोबरीनच याची मार्किंग करायची. तर बघा या ठिकाणी कटोरीची मार्किंग ही पूर्ण झालेली आहे. मार्किंग पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला इकडच्या साईडनं दीड इंच वाढवून घ्यायचे आणि इकडच्या साईडनं सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायचे. दीड इंच वाढवून घेतल्याच्या नंतर आपल्याला याचा मध्य काढायचा. तर नऊ इंचाची कटोरी आहे आपली, तर त्याचा मध्य येतो साडेचार इंच.
कटोरीचा मध्य काढून झाल्याच्या नंतर पहिली वेळेस ज्या कटोरीला आपण खाली घेतलं होतं दोन इंचापर्यंत, तर हिच्यामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे. तर ही कटोरी मी इथं पावणे एक इंचानेच खाली घेते. ह्या कटोरीची फिटिंग आणि त्या कटोरीची फिटिंग अगदी परफेक्ट येते, फक्त कटिंग करण्याचे प्रकार वेगवेगळे. मध्ये काढून घेतल्याच्या नंतर पावणे एक इंच खाली घेऊन कटोरीला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ही आपली कटोरी इथं गोलाकार देऊन झालेला आहे. इकडल्या साईडनं आपलं हे मार्किंग जे आहे ते वाढून आलेलं आहे. आता इकडच्या साईडनं आपल्याला जे दीड इंचाचं वाढवलंय ते आपल्याला वाढवून घ्यायचं इकडच्या साईडनं. खालच्या दीडला जिथं मिळेल तिथपर्यंतच वाढवायचंय, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी नाही घ्यायचं. तर कटोरीची मार्किंग इथं पूर्ण झाली. आता याची आपण कटिंग करून घेऊया. आपण जी मार्किंग करून घेतली त्या मार्किंगवरच आपल्याला कटोरीची कटिंग इथं करायची आहे. तर बघा, आपली कटोरीची कटिंग सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला इथं क्रॉस पट्टी वाढवून घ्यायची आहे अर्धा अर्धा इंचाने. तर मी पेपरवर क्रॉस पट्टी वाढवून घेते, तुम्ही डायरेक्ट कपड्यावर सुद्धा कट क्रॉस पट्टी वाढवून घेऊ शकता. तर या क्रॉस पट्टीला पूर्ण मार्किंग करून घ्यायचंय आणि वरच्या साईडनं अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आणि याची पण आपल्याला आता इथे या ठिकाणी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, आपली क्रॉस पट्टीची सुद्धा या ठिकाणी कटिंग ही झालेली आहे. तर इकडच्या साईडनं आपली साडेतीन इंच आणि फिटिंगच्या साईडनं अडीच इंच आहे. तर आता आपला कटोरीचा हा मध्ये सेंटर काढायचा आहे आणि एक, एक साईडनं दीड इंच आणि दुसऱ्या साईडनं पण दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि वरती आपल्याला या ठिकाणी अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे, जे आपलं टक्सचं मार्किंग असणार आहे.
तर बघा या ठिकाणी हा आपला कटोरीचा पफ एकदम व्यवस्थित इथं तयार झाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हिडिओमध्ये कटोरीचा पफ हा एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर आता दोन्ही साईडने मी इथं पिनअप करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक वरच्या साईडनं आणि एक खालच्या साईडनं मी इथं पिनअप करून घेते. तर बघा ही आपली क्रॉस पट्टी. तर ह्या कटोरीची फिटिंगसुद्धा अगदी परफेक्ट येते, अगदी पहिल्या कटोरीसारखीच. कुठेही आर्महोलमध्ये चुन्या येत नाही, झोळ येत नाहीत किंवा शोल्डर उतरण्याचाही प्रॉब्लेम येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या नवीन शिकणाऱ्या महिला आहेत त्यांना मदत होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.